नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये तन्वी आता अर्जुनला डेटवर घेऊन गेलेली असते. तिकडे आता तिची एकच इच्छा आहे, ती म्हणजे अर्जुनला ती म्हणत असते की तुला माहिती आहे ना अर्जुन, माझं पूर्णाजीवर किती प्रेम आहे, पण त्यांनी तर माझ्याबरोबर नातं सोडून टाकलं आहे, मला त्या घरातसुद्धा घेणार नाहीत. तर माझी इच्छा आहे की त्या घरामध्ये येण्यासाठी तू मला काहीतरी करून, काहीतरी प्लॅन करून मला त्या घरामध्ये येण्याची संधी देशील का? माझी एकच इच्छा पूर्ण कर ना अर्जुन. तेव्हा आता अर्जुनला इथे खूप राग येत असतो, पण अर्जुन तो दाखवत नाही आणि मनातल्या मनात म्हणतो की तन्वीच्या छोट्या छोट्या गोष्टी तरी मला पूर्णच कराव्या लागतील, जेणेकरून मला हिला कन्व्हिन्स करता येईल आणि मग आश्रमातल्या केसबद्दल मला लवकरात लवकर पुरावे मिळतील. आता अर्जुन त्याच्यासाठी तन्वीचं सर्व काही ऐकत आहे, त्यामुळेच आता घरच्यांना कुठलीही इन्फॉर्मेशन न देता अर्जुन अचानकच तन्वीचा हात पकडून तिला घरामध्ये आणत असतो. तितक्यातच पूर्णाजी त्याला बघून म्हणतात की पूर्णाजीला धक्काच बसतो अर्जुन आणि तन्वीला एकत्र बघून. अर्जुन म्हणतो की मी तन्वीला घरामध्ये आणतोय, तर पूर्णाजी म्हणतात की ह्या मुलीला इथे आणायची काय गरज आहे अर्जुन, रविराजला फोन करा आणि हिला लवकरात लवकर तिकडे पाठवा, ही घरामध्ये येऊ शकत नाही माझ्या परमिशनशिवाय. तिथे सायलीसुद्धा असते. तर अर्जुन म्हणतो की मी कोणाचंही ऐकणार नाही आहे, ती माझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे, मी तिला ह्या घरामध्ये आणणार. तेव्हा सायली म्हणते की तुम्ही असा विचार का करताय, तुम्ही का त्या मुलीचं ऐकताय, तुम्हाला कळत नाही आहे का तन्वीचं आणि पूर्णाजीचं बोलणं झालेलं होतं, तुम्हाला माहिती आहे ना त्या दोघी बोलत नाही आता, तरी तुम्ही असं करताय का? तर आता अर्जुन हा सायलीवर चिडत म्हणतो की हे बघ सायली, मला माहिती आहे तन्वीचं आणि तुझं लहानपणापासूनच काहीतरी बिनसलं आहे, त्याच्यामुळे तू तिचा खूप राग करतेस, पण मला हे चालणार नाही हां सायली, शांत बस, मी आज तन्वीला घरात घेणारच, असं म्हणून अर्जुन तन्वीचा हात पकडून तिला घरामध्ये आणतो. आता सायलीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर कल्पना आणि पूर्णाजी यांनासुद्धा आश्चर्य वाटतंय की अर्जुन असं का वागतोय, इतक्या दिवस राग असणाऱ्या तन्वीचा आजकाल अर्जुनने इतका पुढाकार का घेतला ह्या मुलीच्या बाबतीत त्यांनाही कळत नाही आहे. तर प्रेक्षकांना पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत राहा ठरलं तर मग, आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.